हॅलो नमस्ते सर्व माझ्या ताई दादांना आणि माझ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर आज रविवारचा ब्लॉग आहे हा आणि आता देवपूजा वगैरे सकाळी मी लवकर केली आणि त्यानंतर जी घरातली कामं होती ती आपली करायची आहेत. आणि आज मी तुमच्याबरोबर एक वर्षभर टिकणार असं एक पदार्थ सांगणार आहे, वर्षभर आपण कसा टिकवून ठेवायचा तो. तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कुठेही कमेंट व्हिडिओमध्ये काय वाटलं तर कमेंट करायला विसरू नका. तर आणि मी आता जी रेसिपी तुम्हाला सांगणार आहे तर ती तुम्ही नक्की पहा, कशी टिकवून ठेवायची आपल्याला वर्षभर ती. आणि आता देवपूजा वगैरे सर्व झालेले आहे आणि एक पूजा कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सकाळी पूजा केल्यानंतरच आपल्या कामाची सुरुवात करायला छान वाटतं आणि एक आपल्या सकाळची एक ऊर्जा मिळते खरंच देवपूजा केल्यानंतर. जे आपलं थकवा असतो मनातला, शरीर शरीराचा, तो सुद्धा निघून जातो देवपूजा केल्यानंतर. तर देवपूजा केल्यानंतर खरंच खूप समाधान वाटतं. आणि देवपूजा झालेली आहे माझं. आणि राहुल बसला आहे लॅपटॉप घेऊन, त्याचं काय चाललेलं आहे, त्याचा लॅपटॉपवरील अभ्यास चाललेला आहे. आणि त्यानंतर माझं बाकीचं काम होतं. तर आज रविवार सुट्टी होती, त्यामुळे मुलांना मी जरा पॅन्ट, जीन्सच्या पॅन्ट भिजत घातल्या होत्या आणि व्हाईट शर्ट जे असतात पांढऱ्या कलरचे ते मी बाहेर धुण्या धुते, का तर मशीनमध्ये एवढं चांगलं निघत नाही, त्यामुळे मी शर्ट शक्यतो हाताने धुवून घेत असते. तर राहुल परीची मस्करी चालली होती दोघांची आणि तिला तो म्हणला आज मी शेफ झालो आहे, तर बघ मी कसा भात बनवत होती. तर त्यांची थट्टा मस्करी चाललेली होती. आणि आज मी म्हणलं होतं वांग्याचं भरीत करायचं आणि चपाती करायची. तोपर्यंत राहुल सोयाबीनचा भात वगैरे करत होता आणि परी त्याला मदत करत होती. ते पट बनवून ठेवतोपर्यंत मी बाहेर जाऊन म्हणलं आता जीन्स वगैरे धुवून घ्यायच्या, का तर पाऊससारखं यायचं चालूच होतं. तर मग म्हणलं आता पांढरे शर्ट वगैरे मी भिजत घातले होते आणि त्यानंतर म्हणलं आता धुवून घ्यावेत. आणि मशीन एका साईडला घरात लावली होती आपल्या रोजच्या कपड्यांची आणि चार पाच जीन्स होत्या आणि शर्ट होते ज्या चार ते पाच व्हाईट कलरचे. तर ते मी बाहेरच पाणी भरलं होतं आणि बाहेरच धुवून घेतले, का तर बाथरूममध्ये एवढं धुवायला चांगलं वाटत नाही मला, बाहेरच आवडतं धुवायला. आणि मग त्यानंतर एक रील बनवली होती परीने, मला माहितीच नव्हतं. परीने शूट केलं माझं आणि शूट करून झाल्यावर रील टाकल्यानंतर तिने मला सांगितलं मम्मी मी तुझी शूट केले. आणि ती सांगत होती तेव्हाच मी नुसतं हसत होते, मला म्हणते ती ॲक्टिंग करून दाखव मी. तर मी म्हटलं असं का म्हणते, मला काही कळलंच नाही. आणि त्यानंतर तिने माझी एक रील बनवली, तर मी नक्की पाहते शॉर्टवरती. आणि त्यानंतर त्या एक मावशी आल्या होत्या गवती चहा मागण्यासाठी, तर मी त्यांना गवती चहा न्या म्हणून सांगितलं, तर त्या घेऊन चालल्या होत्या आणि त्यांना लावायलासुद्धा पाहिजे होता. तर गवती चहा खरंच सर्दी वगैरेसाठी खूप चांगलं आहे. आणि मी आता पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे जे व्हायरल इन्फेक्शन होतं ना, त्यासाठी मी तुम्हाला एक औषध सांगणार आहे एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर तो मी व्हिडिओ शॉर्टला किंवा आपल्या व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला. आणि आता मी पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला वर्षभर अशी टिकणारे पण एक वस्तू सांगणार आहे, ते व्हिडिओ नक्की पहा पूर्ण. तर आता पपई वगैरे झाड खूप छान आलेले आहेत पपईचं. आणि आता परीचे पप्पा गवतावरती औषध मारत आहेत, ते गवत जळून जाण्यासाठी. आणि खूप अडचण होते आमची साईडनी, घरात मोकळी जागा असल्यामुळे खूप अडचण आणि खूप गवत वगैरे येत असतं तिथं. ते वरच्यावर तिथली साफसफाई करतात परीचेच पप्पा. आणि पपई किती छान आलेले आहेत पहा. तर ते उन्हाळ्याच्या टायमिंगला लावलेलं होतं, बिया टाकल्या होत्या, तर ते चांगले आलेले आहेत बघा. आणि त्यानंतर मग मी कपडे वगैरे धुवून घेतली आणि घरातील मशीन वगैरे पण झाली होती. आणि त्यानंतर पाऊस आला तर मग स्टँड वगैरे सगळं घरात जाणावं लागलं. आणि मग कपडे वगैरे झाल्यानंतर माझी पुढची कामं खूपच होती. आणि आज जरा थोडंसं बाहेरही गेले होते. तर त्यानंतर आल्यानंतर मी ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे, तर ती तुम्ही नक्की पहा. आणि खरंच छान अशी रेसिपी तुम्ही मग वरच्यावर जी आपण पैसे घालवतो त्यापेक्षा आपलं एकदा वर्षाचं घेऊन ठेवलं तर आपल्याला त्याचे खूप उपयोग होऊ शकतो. तुम्ही नक्की पहा. आणि सर्व काम वगैरे माझं आवरलं. तर आता मी तुम्हाला सांग दाखवते. भांडी वगैरे पण मी घा आवरून घेतली ती सगळी पूर्ण. आणि त्यानंतर कटिंगला बसले होते आणि बरेचसे ब्लाऊज मी कट करून ठेवलेले होते. आणि हा शिवल्यानंतर मी तुमच्यावर शेअर करेल, जसं जसं शिवेल तसं मी कटिंग तुमच्यावर शेअर करेल. आणि हे आता मी जी मापं आहे प्रत्येक लेडीजचे त्यांच्या मापांवर मी नावं टाकून ठेवत असते, का तर प्रत्येक वेळेस मी वेगवेगळे कटिंग करतच नाही, त्यांचं तेच कटिंग पुढच्या वेळेस वापरत असते. आणि जे नवीन कस्टमर येईल त्यांचं हे तसंच करून ठेवते, नाव लिहून ठेवते. आणि नाव लिहून ठेवल्याबरोबर ते नाव सापडतं. आणि बरेचशी मी आज ब्लाऊज कटिंग करून घेतले आणि त्यानंतर बाहेर गेले ते, तर बाहेर गेलेलं नाही शूट केलेलं मी. आणि त्यानंतर मी आल्यानंतर चिंच मी पूर्ण सोलून घेतले, चिंचुके काढून घेतले त्यातले. आणि त्याच्यावरती मीठ वा घालून घेतलं. आणि मीठ घालून घेतल्यावर पूर्ण एकजीव करून घ्यायचं, म्हणजे वर्षभर आपल्याला ती चिंच टिकणार आहे. आणि आपण असं जर गेलो आणायला तर पाच रुपयाच्या अक्षरशः दोन ते तीनच चिंचा मिळतात आणि ते आपल्याला काही पुरत नाही. तर असे क तुम्ही घेऊन ठेवला एकदम आच्या जास्त तर क खरंच आपल्याला फायद्याचं असतं. तर चिंच वगैरे अशी एकदमच घेऊन ठेवत जा, प्रत्येक वेळेस आणण्यापेक्षा असं करून ठेवलेलं खूप चांगलं. आणि मी असे त्याचे छोटे छोटे लाडू करून ठेवले होते. तर ही चिंच अशी तुम्ही ठेवली तर एक वर्षभर त्याला किडा आळी वगैरे काहीच होत नाही. तर तुम्ही नक्की असं करून ठेवत जा. आणि तुम्हाला ही रेसिपी मी आत्ता दाखवली, तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा तुम्ही जरी असं बनवत असाल तरी कमेंट करा. आणि आपले ब्लॉग पाहायला तुम्हाला कसे वाटतात तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर मी आता बाकीची जी काम होती माझी ती आवरायची होती. आणि संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे होता. तर हे साडेसहा वाजेपर्यंत रुटीन आहे माझं. आणि आज लाईव्हला येणार होते, पण बाहेर जाय जायचं अचानक ठरल्यामुळे लाईव्ह येता नाही आलं. आणि तुम्ही लाईव्हला येणार असाल तर मला नक्की कमेंट करून सांगत जा की लाईव्हला येऊ का नको म्हणून. तर चला आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे बरं का. आणि चला मग भेटूया उद्या. श्री स्वामी समर्थ सर्व ताईदादांना. आणि कमेंट करायला विसरू नका.